श्रीकृष्णांचा कर्मयोग, कर्तव्य पार पाडण्याची दिव्य शिकवण. महाभारताच्या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर उभा असलेला अर्जुन अत्यंत संभ्रमित आणि निराश झालेला दिसतो. आपल्या बंधू बांधवांवर, गुरूंवर आणि नातलगांवर शस्त्र उचलण्याची वेळ आली आहे आणि मनाची गाठ इतकी घट्ट झाली आहे की त्याला काय करावे, काय बोलावे हे काही कळेनासे होते. या निर्णायक क्षणी श्रीकृष्ण त्याचा सारथी बनून फक्त रथच नाही, तर त्याच्या विचारांनाही योग्य दिशा देतात. गीतेचा उपदेश म्हणजे त्या क्षणी जन्माला आलेले अमृतज्ञान, ज्यात कर्तव्य कसे पार पाडावे याबाबत अत्यंत सुंदर, शांत आणि बुद्धिवादी दृष्टिकोन दिलेला आहे. कृष्ण अर्जुनाला प्रथम सांगतात की मनुष्याने कर्म करावे, पण त्याच्या फळावर अत्याधिक आसक्ती ठेवू नये. हे विधान केवळ तात्विक नसून अत्यंत व्यावहारिकही आहे. आपण जीवनात कोणतेही काम करताना अनेकदा परिणामाची चिंता मनात धरून ठेवतो. परीक्षेत किती गुण मिळतील, नोकरीत यश मिळेल का, लोक काय म्हणतील, या सर्व प्रश्नांचा भार मनावर असतो. पण कृष्ण म्हणतात की कामावर लक्ष केंद्रित केले तर मन शांत राहते, तर फळावर लक्ष केवळ ताण वाढवते. परिणाम नेहमीच आपल्या हातात नसतो, तो वेळ, परिस्थिती आणि अनेक घटकांच्या परस्पर संवादातून घडतो. म्हणूनच काम करताना आत्मीयता ठेवावी, पण यश अपयशावर मन अडकवू नये. कृष्ण कर्तव्याचा खरा अर्थ स्पष्ट करताना स्वधर्माचे महत्त्व सांगतात. प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावात, क्षमतांमध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये आणि जीवनस्थितीत विशिष्ट वैशिष्ट्ये असतात. त्यानुसार त्याची एक भूमिका ठरते आणि त्या भूमिकेला न्याय देणे म्हणजे स्वधर्म. दुसऱ्यांचे काम, दुसऱ्यांचे यश किंवा दुसऱ्यांची जीवनशैली कितीही आकर्षक वाटली तरी ती आपल्या स्वभावाशी जुळेलच असे नाही. जे काम आपल्या गुणधर्मांशी जुळते त्यात आनंद, सातत्य आणि शांती लाभते. म्हणूनच जीवन जगताना आपल्या स्वभावाची ओळख ठेवून आपल्या योग्यतेनुसार, आपल्या स्थानानुसार कर्तव्य पार पाडणे हेच श्रेष्ठ मानले आहे. जीवनात चढ उतार येतातच. यश आणि अपयश, आनंद आणि दुःख, लाभ आणि हानी या दोन्ही टोकांना मन जोडले गेले तर मनुष्य कायम अस्थिर राहतो. कृष्ण म्हणतात की समत्व म्हणजेच सर्वोच्च योग. परिस्थितीनुसार बदलणाऱ्या भावनांच्या ओढाताणीत अडकले की मनुष्य निर्णय क्षमता गमावतो. पण मन स्थिर ठेवता आले तर अगदी कठीण प्रसंगातही योग्य मार्ग दिसतो. समत्व म्हणजे भावनांना दाबणे नव्हे, तर त्यांच्या पलीकडे जाणारी मनस्थिती तयार करणे. आजच्या काळात जिथे प्रत्येक क्षणी एखादी गोष्ट आपले मन प्रभावित करते, तिथे समत्व ही अत्यावश्यक मानसिक शक्ती ठरते. कृष्णाच्या आणखी एक महत्त्वाची शिकवण म्हणजे अहंकाराचा त्याग. ते अर्जुनाला सांगतात की तू फक्त या विश्वनाट्याचा एक माध्यम आहेस. कर्म करताना मीच सर्व काही करतो हा जो अहंकार आहे तोच दुःखाचे मूळ आहे. काम योग्य मार्गाने करताना जेव्हा मनुष्य स्वतःला केंद्रस्थानी ठेवत नाही, तेव्हा कर्तव्य अधिक सहजपणे, अधिक प्रभावीपणे पार पडते.
अहंकाराचा ओझा उतरला की मन हलके होते, नाती सुधारतात आणि कामात सातत्य येते. नेतृत्व असो किंवा सेवा, अहंकाररहित कृती हीच दिव्यता आहे. कृष्ण श्रद्धा आणि धैर्याचेही महत्त्व अधोरेखित करतात. मनात सतत शंका असेल, स्वतःवर विश्वास नसेल तर कोणतेही कार्य पूर्ण होऊ शकत नाही. शंका मनुष्याच्या ताकदीला खीळ घालते. जीवनात येणाऱ्या अनिश्चिततेला तोंड देण्यासाठी धैर्य हवेच. कृष्ण सांगतात की परिस्थिती कशीही असो, सत्य आणि धर्माच्या मार्गावर श्रद्धेने पुढे चालत राहिले की यश ही स्वाभाविक देणगी बनते. धैर्य म्हणजे अडथळे नसणे नव्हे, तर अडथळ्यांच्या अस्तित्वातही पुढे जाण्याची क्षमता. एकंदरीत श्रीकृष्णांचा कर्मयोग हा कर्तव्य पार पाडण्याचा केवळ एक तात्विक मार्ग नाही, तो जीवन जगण्याची सशक्त पद्धत आहे. निष्काम भाव, समत्व, स्वधर्म, अहंकाराशिवाय केलेले कर्म आणि श्रद्धा हे पाच तत्व मनुष्याला केवळ यशाकडेच नव्हे, तर शांतता आणि समाधानाकडेही घेऊन जातात. आजच्या युगात जिथे दडपण, अपेक्षा आणि स्पर्धा यांचा भडीमार आहे, तिथे गीतेतील हे तत्व मनाला दिशा देतात आणि जीवनाला अर्थ देतात. श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेला हा उपदेश आजही तितकाच ताजा, तितकाच प्रभावी आणि तितकाच कालातीत आहे. कारण कर्तव्य हे फक्त काम नसते, ते आंतरिक साधना असते आणि ही साधना ज्याने साधली तो जीवनाच्या कोणत्याही रणभूमीवर कधीही पराभूत होत नाही.